विडी घरकुल गोकुळ नगर परिसरात भाजप कार्यकर्त्यांना मतदारांना पैसे वाटताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पकडले आहे. पैसे वाटणारे सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांचे भाऊ आणि कार्यकर्ते असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांनी केला आहे. याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याची माहितीही महेश कोठे यांनी दिली आहे. पैसे वाटप प्रकरणावर बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपवर टीका केली आहे. मतदारांना पैसे वाटणे ही लोकशाहीची हत्या आहे. तो व्हिडिओ मी बघितलेला आहे आणि याबाबत इलेक्शन कमिशनकडे न्याय मागणार आहे, असे खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितले.
लोकशाही, ही लोकशाहीची हत्या आहे. तो व्हिडिओ मी घेतलेला आहे, मी तो ट्विट करणार आहे आणि इलेक्शन कमिशन कडे मी न्याय मागणार आहे. कोणीही पैसे वाटू नये या मताची मी आहे. ही सशक्त लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे, कुणाच्या खोक्यांनी नाही.
या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटपाचं काम देशमुख यांचे बंधू आणि त्यांचे काही कार्यकर्ते करत असल्याला आपल्याला व्हिडिओ क्लिपसुद्धा आपल्याला मिळाली असेल, परंतु डि पोलीस डिपार्टमेंटने त्यांच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली नाही. साधा गुन्हा दाखल करून त्या सोमा नावाच्या ॲडव्होकेटला एक न साधी नोटीस दिलेली आहे. हे पोलीस पार्सलिटी करत आहे आणि निश्चित ह्याची दखल आम्ही सुप्रियाताईला सांगितलेली आहे. हिची दखल निवडणूक आयोगाकडे पाठवली जाईल आणि जर त्यांनी व्यवस्थित त्याचा गुन्हा जर दाखल केला नाही तर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून यांच्यावर सुद्धा ॲक्शन घेण्याची घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.